येवला शहरासह महामार्गावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम नगरपालिकेने सुरू केली असून मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई सुरू आहे. सध्या या मोहिमेअंतर्गत विंचूर चौफुली, फतेबुरुज नाका यासह अनेक परिसरातील अतिक्रमण हटविण्यात आले आहे. नगरपालिकेने यापूर्वी अनेकदा नागरिकांना अतिक्रमण न करण्याचे आवाहन केले होते. मात्र काही ठिकाणी पुन्हा अतिक्रमण झाल्याने प्रशासनाला ही कारवाई हाती घ्यावी लागली. मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी सांगितले की, अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, अपघातांची शक्यता वाढते. तसेच त्यामुळे अतिक्रमणमुक्त येवला करण्यासाठी ही मोहीम राबविण्यात येत आहे. नागरिकांनी पुन्हा अतिक्रमण न करता प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. अतिक्रमण मोहीम अशीच पुढे देखील सुरू राहणार असल्याची माहिती नगर परिषदेच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी तुषार आहेर, येवला नगर परिषद. आज शुक्रवारी रोजी नगरपालिका सर्व कर्मचारी, अधिकारी वृंद तसेच शहर पोलीस ठाणे यांच्या वतीने कोटमगाव रोड, फतेबुरुज नाका ते कोटमगाव रोड, विंचूर गंगा दरवाजा ते काळा मारुती रोड, पटणी गल्ली, काळा मारुती रोड ते परत विंचूर चौफुली मेन रोडपर्यंत अशा ठिकाणी टेम्पररी स्वरूपाचे व काही परमनंट स्वरूपाचे अतिक्रमण काढण्यात आले. ही कारवाई सातत्याने होणाऱ्या अपघातांच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, रस्त्यावर चालताना आपण वाहतुकीचे सर्व नियम पाळायचे आहेत. तसेच अतिक्रमणधारकांकडून कोणत्याही प्रकारच्या वस्तू खरेदी करू नये. या अतिक्रमणांचा शहरवासियांनाच तोटा होतो. त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स जाणं, शाळेत लोकांना हे होणं, अपघात होणं, शाळेतील विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत जाणं यासाठी त्रास होतो. त्याच्यामुळे सर्वांनी एक संकल्प करू, एक आव्हान करतो मी सर्व शहरवासियांना की त्यांनी अतिक्रमणधारकांकडून कोणत्याही स्वरूपाची खरेदी करू नये. मी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आश्वस्त करतो की ही कार्यवाही सातत्याने सुरू राहणार आहे. तर सर्व अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण आपले काढून घ्यायचे व नगरपालिकेला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क: सुमित गायकवाड, 9421096253.